नमस्कार, आज उपवासाचा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत, जो पौष्टिकही आहे आणि उपवासासाठी घरोघरी बनवला जातो. त्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच तव्यामध्ये आपण अर्धा चमचे तुपामध्ये बटाटा भाजून घ्यायचा आहे. बटाटा लालसर होईपर्यंत भाजून घ्या. आता बाजूला काढून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तूप ॲड केलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. त्यामध्ये एक वाटी वरई घेतलेली आहे. वरई मध्यम आचेवर आपल्याला छानशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले वरई आता भाजले गेलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये अर्धा चमचे तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये वापरणार आहोत जिरे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता मिश्रण एकजीव परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव वापरलेला आहे, याच्यामुळे आपल्या भाताला एक विशिष्ट चव येते. त्यानंतर एक वाटी वरईसाठी आपण या ठिकाणी तीन वाट्या पाणी वापरलेलं आहे. आता मिश्रण परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला बटाटा ॲड केलेला आहे. आता वरई मिक्स करून घ्यायची आहे. वरून लिंबाचा रस पिळणार आहोत, जेणेकरून आपला भात सुटसुटीत व्हायला मदत होईल. अधूनमधून परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून भात चिवट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एक दहा ते बारा मिनिटांनंतर आपला भात छानसा शिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांसाठी झाकण लावून घ्यायचं आहे. रुचकर आणि चविष्ट असा भात तयार झालेला आहे. वरईचा भात हा एक प्रकारचा उपवासाचा भात आहे, जो वरई या नावाच्या धान्यापासून बनवला जातो. याला भगर देखील काही भागात म्हटलं जातं. हा भात पौष्टिकही आहे आणि पचायला हलका देखील आहे. शेंगदाण्याच्या चटणीसोबत एकदम अप्रतिम लागतो. धन्यवाद.